महायुतीत भाजप 200 जागा लढवणार असून बाकीच्या 88 जागांवर शिंदे आणि अजित पवार गट लढेल, असा दावा रोहित पवार यांनी करत अजित पवारांना देखील टोला लगावलाय. विधानसभा निवडणुकीत शिंदे गट आणि अजित पवार गटाला किती जागा मिळतील याचं भाकीतच रोहित पवार यांनी केलंय. तसंच भाजपची नेमकी खेळी काय यावर देखील रोहित पवार यांनी भाष्य केलं. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांच्या जागा वाटपाच्या वक्तव्यावरून आमदार रोहित पवारांनी टोला लगावलाय. महायुतीत आम्हाला 55 जागा मिळणार असतील तर आम्ही समाधानी नाही. सगळेच पक्ष म्हणताय 100 वर जागा लढवू. जर 100 वर सगळे लढले तर सर्वांनाच वेगळं लढावं लागेल, असं अमोल मिटकरींनी म्हटलं होतं. यावर रोहित पवारांनी प्रतिक्रिया देत अजित पवारांना देखील टोला लगावला. महायुतीत अजित पवारांच्या गटाला 20 ते 22 जागा मिळतील आणि शिंदे गटाला 30 ते 35 जागा मिळतील असा अंदाज रोहित पवारांनी व्यक्त केलाय. तसंच कोणी कितीही डोकं फोडलं तरी भाजप 200 जागांच्या खाली लढणार नाही, असा दावाही रोहित पवारांनी केलाय. लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुजय विखे पाटील यांनी निलेश लंके यांना इंग्रजीत बोलण्याचं आव्हान दिलं होतं. निलेश लंके यांनी खासदार झाल्यानंतर संसदेत इंग्रजीत शपथ घेऊन विखे पाटील यांना जशास तसं उत्तर दिलंय. त्यावरून रोहित पवारांनी सुजय विखेंवर निशाणा साधलाय. लंके यांनी इंग्रजीत शपथ घेत त्यांना उत्तर दिलं. मात्र अशा पद्धतीनं कुणी कुणाला भाषेवरून, कामावरून हिणवू नये, असा टोला देखील त्यांनी लगावला. अजित पवार गटाकडून परत शरद पवार गटात माघारी येणाऱ्या नेत्यांबाबत विचार करू, मात्र सरसकट सगळ्यांना घेतलं जाणार नाही, असं शरद पवार यांनी काल म्हटलं होतं. त्यावरही रोहित पवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. आमचा देखील तसाच विचार आहे, मात्र आमचं एकच म्हणणं आहे की पवार साहेबांच्या विरोधात, सामान्य जनतेच्या विरोधात आणि स्वार्थी राजकारण ज्यांनी केलंय त्यांना घेऊ नये. जे कोणी नेते कोणत्या तरी दबावामुळे त्या गटात सामील झालेत अशा लोकांना परत घ्यायला हरकत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.